नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकार छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करतो. परंतु दलित शोषित बहुजन समाज अनुसूचित जाती जमातील लोक शासनाच्या सामाजिक न्याय विभागातील विविध योजनेपासून वंचित आहेत. त्यांना न्याय देण्यात यावा, या मागणीकरिता आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चातर्फे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून सव्वीस ते तीस जून दरम्यान सामाजिक न्याय दो अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानाचा प्रारंभ सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांचे जन्मस्थान कोल्हापूर येथून होणार असून हे अभियान संपूर्ण राज्यात फिरून तेथील जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन देण्यात येईल, अशी माहिती आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी दिली.
हा छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचा दिवस असतो आणि हा दिवस राज्य शासन सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करतो. आम्हाला फार आनंद आहे, शासनाच्या शासनाने काही अशा उत्कृष्ट योजना तयार करून ते समाजा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम शासन करते आणि ती चांगली बाब आहे, ती अभिनंदनीय बाब आहे. तर सोबतच काही असे प्रश्न आहेत, मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त अल्पसंख्याक समाजाचे इतके गहन आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत की त्या प्रश्नावर वाचा फोडणं हे आंबेडकरी चळवळीचं ब्रीद वाक्य आहे. कारण की आमच्या निदर्शनात आता आम्ही संपूर्ण राज्यभर आम्ही काम करत असताना आणि संपूर्ण राज्याचा जेव्हा आम्ही पायपीट करतो, दौरा करतो, तर समाजाच्या जे समस्या आहेत, समाजाचे जे प्रश्न आहेत, आम्ही तर सत्तेच्या जवळ नाही, परंतु एक आमचं कर्तव्य म्हणून आमच्या संघटनेने संपूर्ण राज्यामध्ये गाव खेड्यात, जंगलापाडात, दऱ्याखोऱ्यात, आदिवासी पाड्यात आम्ही जेव्हा जातो तेव्हा समस्याचा एवढा अंबार पाहून असं वाटतं की शासन मोठ्या निधीच्या माध्यमातून ह्या योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न करते, परंतु त्यातल्या काही योजना त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि याची जेव्हा आम्ही शहानिशा केली, बघा, मोठ्या वाजवा गाजवाने दादासाहेब गायकवाड स्वाभिमानी स्वावलंबी योजना शासनाने सुरू केली होती की अनुसूचित जातीच्या निराधार विधवा महिलांना दोन एकर कोरडवाहू, दोन एकर ओलीत जमीन देण्याचं शासनानं ठरवलं होतं. पण त्याची जेव्हा आम्ही अंमलबजावणी बघतो, तंतोतंत अंमलबजावणी होताना दिसत नाही. ही योजना ठणक्या बसत्यात आहे. अनुसूचित जाती जमातीच्या बेरोजगार युवक आणि युवतीकरिता महात्मा फुले महामंडळ अनुसूचित जातीच्या लोकांसाठी आहे, युवकांसाठी आहे, बेरोजगारांसाठी आहे. मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे. भटक्या विमुक्त समाजासाठी वसंतराव नाईक आर्थिक मंडळ आहे. चर्मकार समाजासाठी संत रोहिदास मंडळ आहे, आदिवासी विकास मंडळ, हे इत्यादी जे मंडळ आहेत हे जेव्हा आम्ही बघतो ते फक्त शोभेच्या हत्ती दिसतात. ह्या मंडळातर्फे कर्ज प्रकरण बँकेला तर जातातच, परंतु बँकेचे जे उदासीन अधिकारी आहेत ह्या प्रकरणाकडे इतका कानात डोळा करतात हे मस्तवाल अधिकारी की त्यांचे प्रकरण बिचाऱ्यांचे ते निकालातच नाही काढत. आणि एक एक पायी जमा करून हा तरुण, हा बेरोजगार आपल्या पोटाची आपल्या पोटाला चिमटा देऊन एक एक कागदपत्र जमा करतो. मोठ्या आशेने बघतो की मला दोन लाखाचं पाच लाखाचं लोन भेटेल आणि मी त्या पैशातून आपला व्यवसाय, आपली उपजीविका, आपलं आपली कशी भागवेल असं जेव्हा स्वप्न जेव्हा बघतो, जेव्हा तो बँकेमध्ये ते प्रकरण जातात तेव्हा बँकेवाले बिलकुल ते प्रकरण धुडखात फेकून देतात. तर ही जी शोकांतिका आहे आणि त्या बँक अधिकाऱ्यावर कोणाचंच वचक नाही. शंभरमधून मोठ्या मोठ्या बोटान मोजणारे प्रकरण जे मंजूर होतात ते पण कोणाच्या आमदार, कोणाच्या मंत्र्याच्या शिफारसनं किंवा एखाद्या कोणत्या पक्षा पक्षधारी जो असतो त्याच्या शिफारसनं. परंतु सामान्य माणसाला हे जे मी ना नाव सांगितलं जे आर्थिक महामंडळ आहे, जेव्हा अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय अल्पसंख्याकाचा तो आर्थिक कणा आहे, हा कणाच मोड मोडीत काढण्याचा प्रयत्न होत असताना मग आम्ही शासनाला मग तुम्ही ह्या तुमच्या ज्या योजना आहेत तुम्हीच निर्माण केलेल्या योजना, मग याची अंमलबजावणी झाली पाहिजे. ठीक आहे, शंभर टक्के अंमलबजावणी नाही होईल, कमसे कम सत्तर अस्सी टक्के तर अंमलबजावणी करा ना, जेणेकरून बेरोजगाराच्या हातात काम लागेल. हा झाला आर्थिक विषय. त्याचप्रमाणे आता तुम्ही झोपडपट्ट्यामध्ये बघा, अनुसूचित जातीचे लोक जिथे राहतात, जमातीचे जो लोक राहतात तिथे घरकुल योजनेचे काय आला तर रमाबाई घरकुल योजना शासनाने तयार केली. एका एका वस्त्यामध्ये फक्त आम्हाला पाच दहा घरं दिसतात आणि ते पण स्थानिक एखादा आमदार राहील त्याच्या शिफारसीनुसार, परंतु त्याची तंतोतंत अंमलबजावणी होत नाही.
असे जे विद विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत, वेळेवर त्यांना शिष्यवृत्ती भेटत नाही, ते हे जे सामाजिक प्रश्न आहेत, जो आमचा कळीचा मुद्दा आहे, हा आमचा आत्मा आहे, आमचा गाभा आहे. आणि या संविधानाच्या आर्टिकल पंचेचाळीस शेहेचाळीस अनुसार हे सगळे महामंडळे आणि हे सगळे प्रावधान संविधानाच्या घटनाकारांनी हे नमूद केलेलं आहे. काय कोणी कोणी उपकार नाही करत आहे आमच्यावर. तर आमचं हे म्हणणं आहे की जेव्हा घटनाकारांनी घटनेमध्ये सगळं नमूद असून सुद्धा त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक प्रश्नावर का बगल दिला जाते, का त्याच्यावर गंभीरतेने चर्चा होत नाही? मग आमच्या ते विरोधी पक्षाचे आमदार असो की मग ते सत्तामध्ये बसला बसणारे लोक असतो जे विराजमान आहेत, या गहन चर्चा करून ह्या ज्या समस्या आहेत याचा वाचा फोडण्यासाठी काय दबाव तंत्र प्रशासनावर निर्माण करत नाही, हा मोठा शोकांतिका आहे, मोठा विचार करणारा प्रश्न आहे. सरकार कोणाची हो, सरकार येते सरकार जाते, परंतु प्रशासकीय जी मानसिकता आहे ती बदलत नाही. आम्ही कोणत्या सरकारला दोष देत नाही. सरकारने चांगल्या चांगल्या योजना निर्माण केल्या आहेत. आता महाराष्ट्र शासन जे विराजमान आहे त्यांनी तीर्थ या यात्रा योजना निर्माण केली, चांगल्या चांगल्या योजना निर्माण केल्या, त्यांनी संविधान भवनाच्या योजना निर्माण केल्या. तर हे सगळं असं असताना सुद्धा मोठी शोकांतिका आहे. आणि जे प्रामाणिक कर्तव्यनिष्ठ जे अधिकारी आहेत आमचे अनुसूचित जाती जमातीचे कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहेत, त्यांची चांगली फौज आहे. त्यांना वाटते की समाजाच्या ह्या प्रश्नावर कुठेतरी चांगली कामगिरी झाली पाहिजे, चांगलं एक समाजाला एक चांगला संदेश दिला पाहिजे, म्हणून ही कर्तव्याने आपलं काम कामगिरी चांगली बजावत असतात. परंतु अशा अधिकाऱ्यावर सुद्धा काही बिनबुड्याचे आरोप लावून त्यांना बदनाम करण्याचा, म्हणजे प्रशासनामध्ये सुद्धा जातीवाद इतका फोफावत आहे की अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्याला काम करणं मोठं कठीण झालेलं आहे. आमच्या अशा निदर्शनात बाब येतात जेव्हा आम्ही जातो बघतो. आता उदाहरणार्थ आम्ही आता या आम्ही जे एक सर्वे केला की अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्यावर कशा कशा प्र कसा प्रसंग प्रसंग ओढून येतो, तर आमच्या असं निदर्शनात आलं नागपूर विभागात, चंद्रपूर, इथे तिथे, ह्या सगळ्या विभागात असं वाटलं की जिथे आपल्या अनुसूचित जातीचे अधिकारी आहेत त्यांच्यावर बिनबुड्याचे आरोप लावून काही काही लोक छूट भैया पत्रकारांना पैसे देऊन त्यांच्यावर फालतूचे आरोप लावून त्यांची मानसिकता खच्ची करण्याचा सुद्धा इथे प्रयत्न होत आहे. तर हे मोठं शोकांतिक आहे. ह्या सगळ्या बाबीला घेऊन छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनापासून आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा, आंबेडकरी महिला मोर्चा, आंबेडकरी विद्यार्थी मोर्चा, आंबेडकरी युवा मोर्चा ह्या आमच्या ज्या विंग आहेत, हा अभियानाचा प्रारंभ कोल्हापूर इथून छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मगावापासून या अभियानाचा प्रारंभ होणार आहे.
आणि ह्या अभियान अंतर्गत सामाजिक न्याय दो अभियान आहे, याला नाव आम्ही दिलेलं आहे सामाजिक न्याय दो. आणि या सामाजिक न्याय दो अभियानाअंतर्गत ह्या मी जे तुम्हाला जे आमच्या समस्या सांगितल्या, ज्या समस्याचा जो फाळा वाचला त्या सगळ्या याच्या मागण्याचा याच्यात नमूद राहणार आहे. आणि हे निवेदन आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत, तहसीलदारामार्फत माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दालनात हे निवेदन आम्ही पाठवणार आहोत. याची सुरुवात कोल्हापूर इथून होणार आहे. नागपूरमधून प्राध्यापक रमेश दुपारे, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, अकोला, नांदेड, परभणी म्हणजे मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई आणि ठाणा ह्या संपूर्ण परिसरातून आमच्या ज्या शाखा आहेत, आमचे जे कार्य अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये हे राज्यव्यापी सामाजिक न्याय देव अभियानाचा प्रारंभ सव्वीस तारखेला होणार आहे. आणि शासनाला विनंती आहे की ह्या समस्याकडे कुठेतरी कोण काना काना डोळा करतो, कोण आणि आमच्या अधिकाऱ्यावर जे अनुसूचित जातीचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कोण कशा प्रकारे खोटे आरोप लावतात याची सगळी शहानिशा करून याच्या निवेदनामध्ये कुठे काय काय घडलं, कोणकोणत्या अधिकाऱ्यावर कोणी कशा कशा प्रकारे काय बनावट मनगडत कार्य करून बदनाम करण्याचा प्रयत्न सगळ्या नवीन निवेदनामध्ये नमूद राहणार आहे आणि शासनाच्या याच्यावर लक्ष वेधणार आहोत. आणि हे लक्ष यासाठी आहे की आमच्या सामाजिक प्रश्नाला कुठेतरी चालना मिळाली पाहिजे. आम्हाला कोणती सरकार आहे त्याच्यासोबत काही मतलब नाही, येणारी सरकार चांगली आहे, मागची सरकार, सरकारे बदलतात, परंतु सरकारच्या योजनेची अंमलबजावणी करणारे जे प्रशासनामध्ये बसलेले काही लोक आहेत, जे आज पण लाल लाल फितीशाहीमध्ये अडकलेले जे प्रश्न आहेत, ते लाल फितीशाहीमध्ये इतके प्रश्न धूळफेक पडलेले आहेत आणि काही तर योजना फक्त शो शोभेच्या हत्ती आहेत. तर यावर सुद्धा लक्ष वेधण्यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने सामाजिक न्याय दो अभियानाचा प्रारंभ सव्वीस जून रोजी केलेला आहे, अशी माहिती संपूर्ण.
या अभियानाचा शेवट कुठे आणि केव्हा होणार आहे?
सव्वीस तारखेला मला वाटते की सुरुवात कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातून होणार आहे, तर त्याच दिवशी मॅक्झिमम तीस ते आपल्या पंधरा ते वीस जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदनं जाते. म्हणजे जर सव्वीस तारखेला तो अभियान सुरू होईल तर तीस तारखेपर्यंत चालेल, ज्या ज्या सोयीनुसार. आता कुठे पावसाचे दिवस आहेत, कुठे पाऊस आहे, कुठे वा वादळ वारा आहे, त्या सगळं असं करताना आमचे कार्यकर्ते जशी जशी सोय राहील त्या पद्धतीने, परंतु या अभियान जुलै महिन्यापर्यंत चालणार आहे.